पंचमी विभक्ती बघणार आहोत. त्याचा इंग्लिशमधला अर्थ आहे फ्रॉम, मराठीमध्ये अर्थ आहे पासून, ऊन, हून. अहम मंदिरात गृहम आगच्छामी. तर मंदिरात ही पंचमी आहे. देव देवात, मंदिरम मंदिरात. मी मंदिरातून घरी आले किंवा आलो. बाहेर म्हणजे बहिही, ज्याच्या बाहेर त्या शब्दाची पंचमी असते. गृहात बहिः वृक्षाः सन्ति. घराबाहेर झाडे आहेत. सज्जनाः स्वकार्यात न विरमन्ति. वि अधिक रम याचा अर्थ आहे थांबणे. सज्जन माणसे स्वकार्यापासून थांबत नाही. ज्याच्यापासून थांबायचं आहे त्या शब्दाची पंचमी केली आहे, म्हणून इकडे आपण कार्य या शब्दाची केली आहे पंचमी, स्वकार्यात. दुर्जनः सत्यात भयम अस्ति. ज्याची भीती असते त्या शब्दाची पंचमी करतात. दुर्जनांना सत्यापासून भीती असते. मनुष्यस्य बुद्धी संकटात रक्षती. ज्याच्यापासून रक्षण करायचं आहे त्या शब्दाची पंचमी. मनुष्याची बुद्धी स्वतःचे संकटापासून रक्षण करते. कृष्णः असुरात जनाः अरक्षत. इथे अजून आपण अजून एक उदाहरण बघतोय. अरक्षत म्हणजे हा लंग लकार आहे, भूतकाळ आहे. कृष्णदेवाने असुरांपासून लोकांना वाचवले. आता पंचमीची आपण अजून काही उदाहरणं बघूया. अहम मंदिरम गच्छामी. मंदिरात आपणम गच्छामी. आपणात गृहम आगच्छामी. मंदिरम म्हणजे मंदिर, आपणम म्हणजे दुकान. मी मंदिरात जातो किंवा जाते. मंदिरातून दुकानात जात आहे. दुकानातून घरी येत आहे.